गेल्या 1.5 महिन्यांपासून हे सुरू होतं. शांत राहणं माझी हतबलता. प्राजक्ता माळी. अभिनेत्री प्राजक्ता माळी सध्या चर्चेत असून राजकीय नेत्यांकडून थेट नाव घेत केलेल्या आरोपांनी तिने पत्रकार परिषदेत भाष्य केलंय. पत्रकार परिषदेत आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळीसह अनेक अभिनेत्रींची नावं घेत आरोप केले होते. आता अभिनेत्री प्राजक्ता माळी हिनं पत्रकार परिषद घेत या सगळ्या प्रकरणावर भाष्य केलं. अभिनेत्री, लेखिका, निर्माती प्राजक्ता माळी हिनं शनिवार 28 डिसेंबर 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता मुंबई marathi पत्रकार संघात पत्रकार परिषद घेतली. तिथे ती बोलत होती. तिनं सुरेश धस यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून हे सुरू होतं, पण हतबलता म्हणून मी शांत बसले. लोकप्रतिनिधी आपल्यावर चिखलफेक करतात तेव्हा बोलणं गरजेचं असल्याचं प्राजक्ता म्हटली. राजकारणात महिला कलाकारांना का खेचता असा रोखठोक सवाल तिने यावेळी केलेला आहे. बीडमध्ये कधी पुरुष कलाकार गेले नाहीत का? तुम्ही महिलांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत नाहीत तर त्यांच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहात. यातूनच तुमची मानसिकता दिसते असं म्हणत प्राजक्तानं सुरेश धस यांना सुनावलं. त्यांनी माझी जाहीर माफी मागावी. माझीच नाही तर इतर अभिनेत्रींचंही नाव त्यांनी घेतलंय, त्यांचीही जाहीर माफी मागावी असं तिने म्हटलंय. प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं याचं त्यांना भान नाही, हे त्यांनी शिकून घेतलं पाहिजे असंही ती म्हणाली. अशा लोकांमुळे आमचं कलाक्षेत्र बदनाम होत असल्याचं प्राजक्ता म्हणते. करुणाताई, तुम्हाला मिळालेली माहिती चुकीची आहे असंही प्राजक्ता माळीनं यावर स्पष्ट केलं आहे. तर महिला आयोगाकडे त्यांचीही तक्रार गेली आहे, पण त्यानंतर त्या गप्प होत्या म्हणून मी नंतर शांत होते असंही तिने यावेळी स्पष्ट केलं. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटून निवेदन देणार असल्याचं प्राजक्ता म्हणाली. बीडमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असताना तुमची गाडी कलाकारावर का घसरते? हे सगळं कितपत योग्य आहे? तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ. त्यांनी माफी मागितली नाही तर कायदेशीर मार्गाने माझ्या वकिलांमार्फत कारवाई करेन असंही तिने म्हटलंय. स्वार्थासाठी कलाकारांची नावे घेता का असाही प्रश्न प्राजक्ताने उपस्थित केला. प्राजक्ता माळी यांनी सुरेश धस यांच्या वक्तव्याच्या निमित्ताने समस्त कलाकारांच्या भावना मांडल्या आहेत. त्या म्हणाल्या, तुमच्या वैयक्तिक राजकारणासाठी फिल्म क्षेत्रातील महिलांच्या नावाचा गैरवापर करणं बंद करा. त्यांनी कुत्सितपणे टिप्पणी केली. हे वागणं महाराष्ट्रातील राजकारण्यांना शोभत नाही, ही निंदनीय बाब आहे असं प्राजक्ता माळीने म्हटलंय. करुणा मुंडे यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान एका व्हिडिओत प्राजक्ता माळीचं नाव घेतलं होतं. यानंतर प्राजक्ता माळीला सोशल मीडियावर खूप ट्रोल करण्यात आलं. करुणा मुंडेंनी नाव घेतले. मुद्द्यावर बोलताना प्राजक्ता माळी म्हटली, करुणा मुंडेंना मी तेव्हाच नोटीस पाठवली, तेव्हापासून त्या शांत बसल्या, त्यामुळे मी पुढे काही कारवाई केली नाही. प्राजक्ता माळी पुढे म्हणाली, करुणाताईंना मी सांगू इच्छिते की तुम्ही पण महिला आहात. महिलांना होणारा त्रास तुम्ही समजू शकता. तुम्हाला माझ्याबद्दल जी माहिती मिळाली ती चुकीची आहे. तुम्ही इथून पुढे कोणत्याही गोष्टीची खातरजमा केल्याशिवाय असं वक्तव्य करणार नाही अशी खात्री बाळगते.
प्राजक्ता आणि सुरेश धस यांच्या वादावर कलाकार आणि खासदार असलेल्या अमोल कोल्हेंची पहिली प्रतिक्रिया. भाजप आमदार सुरेश धस यांनी बीडमधील पत्रकार परिषदेमध्ये मंत्री धनंजय मुंडेवर टीका करताना अभिनेत्री प्राजक्ता माळीचं नाव घेतल्याने नव्या वादाला तोंड फुटलंय. दरम्यान प्राजक्ता माळी आणि सुरेश धस यांच्यातील वादात आता अभिनेते आणि शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांनी भाष्य केलंय. अमोल कोल्हे म्हणाले, त्यांच्या संदर्भात वाद होईल असं वाटलं नव्हतं. वाद निर्माण झाला नसता तर बरं झालं असतं. सुरेश धस यांचे स्टेटमेंट हे इव्हेंट संदर्भात होतं. त्यांच्या विधानाला ट्विस्ट करण्याची गरज नाही. सुरेश धस यांच्याकडून चिंतोडे उडवायचा प्रयत्न झाला नाही. अमोल कोल्हे म्हणाले, एखाद्या मंत्र्यावर वारंवार आरोप होत असेल तर संशयाला जागा निर्माण होणारी आहे. हे संशयाचं धुकं दूर करण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी करावं. सर्वसामान्य जनता जागी आहे हे मोर्चातून दिसून आलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सापडायला एवढे दिवस का लागतात? याचा अर्थ कोणीतरी पाठीशी आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. सुरेश धस यांच्या टीकेनंतर अभिनेत्री प्राजक्ता माळी घेणार मुख्यमंत्र्यांची भेट. प्राजक्ता माळी हिने महिला आयोगात तक्रार दाखल केली आहे. धस यांनी माफी न मागितल्यास कायदेशीर कारवाईबाबत पाऊल उचलणार असल्याचा इशाराही प्राजक्ताने दिलाय. मी माफी मागणार नाही, सुरेश धस भूमिकेवर ठाम. प्राजक्ता माळी यांची पत्रकार परिषद म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न आहे. प्राजक्ता माळी यांचे काहीतरी गैरसमज झालेले आहेत. त्यांनी माझा कालचा बाईट पुन्हा एकदा ऐकावा, अन्यथा मी मुंबईत येऊन त्यांची भेट घेईन. त्यांना कोणीतरी पत्रकार परिषद घ्यायला सांगितलं असावं, त्यामुळे त्यांनी पत्रकार परिषद घेतली. मी काही चुकीचं बोललो नाही. मी माफी मागणार नाही. त्यांनी जर माझा निषेध केला आहे तर मी त्यांचा निषेध म्हणून मी पाहत असलेला हास्यजत्रा कार्यक्रम पाहणार नाही, असं सुरेश धस म्हणाले.